विधानसभा निवडणुकीसाठी मनसेनं जोरदार कंबर कसली आहे. शिवडीतून बाळा नांदगावकर तर पंढरपूरमधून दिलीप धोत्रे यांना मनसेनं उमेदवारी जाहीर केली आहे. मनसेकडून उमेदवार विधानसभेसाठी दोन उमेदवारांची घोषणा करण्यात आली आहे. शिवडीतून मनसेकडून बाळा नांदगावकर रिंगणात उतरणार आहेत, तर पंढरपूरमधून दिलीप धोत्रे हे मनसेचे उमेदवार असणार आहेत. आपण बघतोय मनसेनं आता उमेदवारांची घोषणा करायला सुरुवात केली. दोन उमेदवार जाहीर केलेले आहेत. एक पाऊल पुढे टाकत उमेदवार जाहीर करून मनसेनं पहिला डाव टाकल्याचं पाहायला मिळतंय. बघूया त्याबद्दलचा एक Specialreport.
मनसेकडून विधानसभेसाठी दोन उमेदवारांची घोषणा. शिवडीतून बाळा नांदगावकर, पंढरपूरमधून दिलीप धोत्रै रिंगणात. वरळीतून संदीप देशपांडेंची वर्णी लागणार. विधानसभा रणसंग्रामाआधी मनसे प्रमुख Raj Thackeray maharashtra पिंजून काढतायत. लोकसभेला मोदींना पाठिंबा देणाऱ्या Raj Thackeray विधानसभेसाठी एकला चलोचा नारा दिलाय.
त्यावेळेलाच मी सांगितलं होतं की ही युती ही लोकसभेला नरेंद्र मोदींना पाठिंबा देण्यासाठी आहे, बरोबर आहे. त्याच्यामध्ये मी कधी बोललो का विधानसभेचा काही विषय बोललो का? नाही बोललो.
Raj Thackeray यापुढे जात मनसेच्या दोन उमेदवारांची नावं घोषित करून पहिला डाव टाकलाय. शिवडीतून बाळा नांदगावकर तर पंढरपूरमधून दिलीप धोत्रेंना मनसेनं उमेदवारी जाहीर केली. शिवडीमधून मनसेनं बाळा नांदगावकर यांना मैदानात उतरवलंय. शिवडीत सध्या शिवसेना ठाकरे पक्षाचे अजय चौधरी विद्यमान आमदार आहेत. इथं महायुती कोणाला उमेदवारी देणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. बाळा नांदगावकर कोण आहेत, त्यांचा आजवरचा प्रवास कसा होता, त्यावर एक नजर टाकूयात. छगन भुजबळ यांनी शिवसेना सोडून काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर पोटनिवडणुकीत भुजबळांचा पराभव केल्यानं जायंट किलर म्हणून ते पुढे आले. शिवडीमधून आमदार म्हणून निवडून आले. Raj Thackeray मनसे स्थापन केल्यापासून ते मनसेमध्ये कार्यरत आहेत. Raj Thackeray यांचे कट्टर समर्थक अशी देखील त्यांची ओळख आहे.
माझ्या मतदारसंघातील लोकांची सेवा करण्याची संधी मला आणि बापूला त्यांच्या मतदारसंघातील लोकांची सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल साहेबांचा आभार मानतो. आणि आमच्या मतदारसंघातील लोकांना एवढंच सांगू इच्छितो का विश्वास टाकून बघा, मी बाळासाहेबांचा चेला आहे, भक्त आहे आणि Raj Thackeray चा आणि तुमच्या दोघांचाही कार्यकर्ता.
पंढरपूरमधून मनसेनं दिलीप धोत्रे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. पंढरपूरमध्ये सध्या भाजपचे समाधान अवताडे विद्यमान आमदार आहेत. इथं महाविकास आघाडीकडनं कुणाला उमेदवारी मिळणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
शाखा प्रमुख ते मनसेचे राज्याचे नेते असा त्यांचा प्रवास राहिलाय. विद्यार्थी सेनेपासून Raj Thackeray यांचे ते समर्थक राहिले. त्यानंतर तालुका पातळीवर शिवसेनेचे पदाधिकारी म्हणून त्यांनी काम केलंय. Raj Thackeray यांनी मनसे स्थापन केल्यानंतर ते त्यांच्यासोबत राहिले. सोलापूर जिल्हा संघटक म्हणूनही त्यांनी काम केलंय. सहकार सेनेचे प्रदेशाध्यक्षही राहिलेत. छत्रपती संभाजीनगरमधील Raj Thackeray यांची सभा यशस्वी केली होती. दोन हजार नऊ साली पंढरपूर विधानसभा मनसेकडून लढवली होती. शिवडी आणि पंढरपूर पाठोपाठ वरळीमधून मनसेकडून संदीप देशपांडेंची वर्णी लागणार असल्याचं जवळपास निश्चित मानलं जात आहे. सोलापुरात पदाधिकाऱ्यांसोबत बोलताना Raj Thackeray यांनी तसे संकेतच दिलेत. गेल्या काही दिवसांपासून मनसेनं वरळीवर लक्ष केंद्रित केलंय. नुकत्याच मुख्यमंत्र्यांच्या भेटीत Raj Thackeray यांनी वरळीमधल्या नागरी समस्यांवर चर्चा केली होती. त्यामुळे आदित्य ठाकरेंच्या वरळीच्या गडाला Raj Thackeray च सुरुंग लावणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. mumbai हून कृष्णात पाटीलसह अभिषेक आदेप्पा, झी चोवीस तास, सोलापूर.
Zee चोवीस तास.